आज दिनांक 15 जानेवारी रोजी पाटोदा रेस्ट हाऊस येथे मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं सचिन पवार यांना दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संस्था नाशिक यांच्या वतीनं पुरस्कार देण्यात आलाय आणि संजय सानप, अनिल गायकवाड मुंबई मराठी पत्रकार परिषदच्या वतीनं पुरस्कार मिळाला होता. त्यानिमित्त मराठी पत्रकार परिषद पाटोदा यांच्या वतीनं रेस्ट हाऊस येथे सत्कार आयोजित करण्यात आला होता. मराठी पत्रकार परिषद पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित पत्रकार छगन मुळे, कादर मकरानी, अमित पठाण, जावेद शेख, संपादक इद्रिस चाऊस, संजय सानप, अनिल गायकवाड, अजय जोशी, सचिन गायकवाड, सलीम शेख, सचिन पवार, दत्त देशमाने, हरिदास शेलार, अशोक भवर आणि नगराध्यक्ष राजू जाधव इत्यादी उपस्थित होते. तसेच राष्ट्रीय काँग्रेस अध्यक्ष राहुल जाधव, शिवसेना अध्यक्ष मुकुंद शिंदे, मराठी पत्रकार अध्यक्ष अजय जोशी, सचिव हमीद पठाण उपस्थित होते. बातमीदार सतीश गर्जे, IBnews, Patoda.
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. ठीक आहे. बालाजी रिटर्न आला बरं का देऊन.
इकडे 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 इकडे.
इकडे बघा. या डॉक्टर साहेब. नाही माऊली, माऊलीला गेलं जवळ चिटकून घे, त्याच्या गळ्यात पट्टा आहे. या रे.
पट्टेवाले घ्या पुढं.
तुम्ही घ्या, तुमचं नाव टाकतो व्यवस्थित सब. मग तुमचं प्रतिनिधी म्हणून सतीश गर्जे टाकतो IBnews. काही कट पूर्ण घ्या, थोडं एक एक इंटरेस्ट आपले अर्ध्या अर्ध्या मिनिटाचे तुमच्या हिशोबाने घ्या ना सर. हां.
मुकुंद साहेब हे
समोर.
यानंतर इद्रिस भाई.
हो.